लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ व्यक्ती आहेत ज्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहे आणि आज आपण लहानुजी बाबांची तपोभूमी गंगापूर येथे आहोत. तर दादा जयगुरु, जय लहानुजी.
जय गुरु, जय लहानुजी.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
अरविंद शेषरावजी वानखेडे, मूळगाव पिप म्हणजे तिवसा, पण पिपरी पारगोठाणला शेतीमुळं राहणे, त्यानंतर आता साईनगरमध्ये राहणे.
मूळ गाव? बरं बरं. तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचा भक्तीचा व्यासंग कसा लागला हे सांगा.
मला मी लहान असताना माझ्या आईसोबत इथे मी सहा वर्षाचा होतो त्यावेळेस आईनी प्रार्थना केली.
हं. हो.
त्यावेळेस दुपारचे बारा वाजले होते आणि भक्तांनी दार बंद केलं होतं.
बरं.
त्यावेळेस म्हणत होते, बाई दर्शनाची वेळ संपली, आता दर्शन होणार नाही.
हं.
पण एका क्षणात दार उघडलं आणि दर्शन झालं आणि एकच शब्द आईला आशीर्वाद दिला
हो का? तुमच्या आईला? बरं.
दोघांनाही, आणि डोक्यावर पाय ठेवला. आणि
हो. तुम्ही किती वर्षाचे होते?
मी सहा सात वर्षाचा होतो.
असं का? आणि तुमच्या वडिलाचा प्रसंग सांगा.
माझे वडील नेहमीच दर्शनाला यायचे आणि त्यांना म्हणजे त्यांचा खूप म्हणजे एक आशीर्वादच म्हणजे बाबाजीच्याच भरोश्यावर ते आजपर्यंत टिकले आणि बाबाजींनी आशीर्वाद दिला.
बरं. हो. हो.
त्यामुळे आमचं संपूर्ण कुटुंब आज बाबाजीच्या आशीर्वादावरच उभा आहे.
हो. बरोबर.
आणि माझे भाऊ एक इंजिनियर होते आणि राष्ट्रपतीचे संपर्क अधिकारी म्हणून कार्यरत बाबाजीच्या आशीर्वादानंच झाले.
हो का? तुम्हाला अक्षरशः सांगताना हे गहिवरून आलं आहे की बाबाजीची किती असीम कृपा बा आमच्या कुटुंबावर आहे. तर ज्या घरून तुमचे दाजी एकदा जे पुडीचा प्रसंग आहे प्रसादाचा, तो प्रसंग सांगा.
प्रसाद माझे वडील जेव्हा सांगत होते घरी का मी घरून गेलो का माझी प्रसादाची पुडी बाबाजीनं घेतलीच पाहिजे असा निर्धार करून गेले आणि दोनशे पुड्याच्या आसपास तिथे पुड्या होत्या.
हो. हो.
पण ज्यावेळेस बाबाजीने माझ्याच वडिलाची पुडी ओढली तेव्हा यांना लक्षात आलं का बाबाजीची शक्ती काय मोठी आहे.
हो.
त्या का कुबडीनं ओढली तेव्हा यांना यांनी लक्षच ठेवलं म्हणे मी, आणि तेव्हा समजलं म्हणे काय हे फार महान संत आहे, महान.
कुबडी नवडी महासंत.
बरोबर. तर तुम्ही
आणि आज एवढा मोठा आशीर्वाद आहे का संपूर्ण आशीर्वादामुळंच आज आम्ही, मी शेतकरी आहे, सर्व शेतकरी कुटुंब शेती पुरत नसताना खूप समाधान आहे बाबाजीच्या आशीर्वादामुळे.
हो. हो, बरोबर. समाधान हे महत्त्वाचं आहे.
महत्त्वाचा आहे आणि आशीर्वाद, आणि जो भक्ती करल न पैसे देता बाबाजीला काही गरज नाही, फक्त तुम्ही रात्रंदिवस जरी नुसतं नाव घेतलं तर बाबाजी आज आहे.
हो. बरोबर. हो.
मी पंधरा वीस वर्षापासून इथे माझी वारीच आहे, पण कधीही पावसाळ्यात ओलं होऊ दिलं नाही.
टाकरखेडला.
आणि कालही वा वादळात आम्ही दोघंही आलो पती पत्नी, मागं पुढे पाऊस पडला पण आम्ही कालही वादळात ओलं झालो नाही.
असं. हो, सायंकाळच्या फेरावर इकडे पाऊस झाला.
सांगता कधीच नाही, आजपर्यंतही नाही.
बरोबर. असं.
आणि जेव्हा मला आठवण आली तेव्हा मी कितीही काम असो, कोणती तारीख असो, पहिले दर्शन नाही ठरलेला एकादशीचा, पंधरवाडी एकादशी म्हणजे दर्शन आहेच.
म्हणजे असा ठरलेला दिवस नाही. इथे आहेस का टाकरखेडला?
पण पण हो, आणि जास्तीचे बाकीचे आपल्या नशिबाचं दर्शन म्हणजे जे घडून आणते कोणी कोणाच्या रूपानं, कोणी चाला म्हटलं, पण एकादशीची माझी वारी आहे.
हो. हो. आहे.
आता आम्ही सात आठ लोकांनी शेगावची पण एकादशीची वारी चालू केली.
चालू केली काय?
हो,
बरं, मग कशाने जायचं?
आणि एस टीने जायचं, जसं जमलं तसं जायचं.
हो.
पण पंढरपूरची एक मी पायीची वारी केली लहानुजी महाराजाच्या कृपेने.
हो काय?
हो, आणि ते तिला दोन हजार मध्ये ते वाई पारी पायीची केली.
कोणत्या वर्षी? कोणत्या पालखीमध्ये गेले?
नामदेव महाराजाची कुऱ्हेहून पालखी निघते आणि आमच्या घरूनच आम्ही एक महाराज होते उरुडबगाजीला, त्यांच्यासोबत गावचे अकरा मंडळी घेऊन मी पंढरपूरची वारी केली.
हो. हो. असं.
हो, आणि एवढा एवढा दांडगा अनुभव आहे आशीर्वादाचा का एवढा कशातच नाही.
हो. बरोबर.
आई वडील आणि
हो. बरोबर. तर
आणि आजही आजही बाबाजी आहे आहे साक्षात आहे, पण आपली पाहण्याची हिंमत होऊ शकत नाही.
नाही. हो.
म्हणजे बाबाजीला आपण डोळ्याने पाहू नाही शकत, पण मला दर्शन हा नेहमी मिळते होते, सृष्टीत होते.
हो. दृष्टी त्या पद भक्ती त्या पद्धतीची पाहिजे.
माझं माझं दर्शन मला नेहमी वर्षातून एक दोन वेळा हमखास स्वप्नामध्ये होते, बिलकुल देतात मला.
होते. बाबाजी दर्शन देतात. श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा, विश्वास ह्या तीन गोष्टी जर असल्या तर भक्ती आपली फळास येतेच.
श्रद्धा, फार निष्ठा, विश्वास काहीच कमी पडत नाही. आईने आईला पायावर डोकं ठेवायचा चान्स मिळाला तेव्हा माहेर बिवरडा होतं.
हो, बाबाजी नाही तर स्पर्श करून नव्हते ते.
अहो असं नाही, त्या कडूसाहेबाच्या एका रूममध्ये होते तट्ट्याच्या, पायावर डोकं ठेवलं.
बरं.
कधीही पायावर डोकं ठेवायचा चान्स नव्हता. मी लहान असती माझ्या कानात ते हवा आजही आहे, त्यामुळं माझी ही एकादशीची वारी नेहमी दर्शनाची चालू आहे.
नाही. हो.
मला कोणा सांगितलं नाही आणि काहीच नाही, त्या हिशोबानंच बाबाजी बाबाजी आहे प्रत्येक कामात.
हो. प्रेरणा देणारे बाबाजी. शेगावची आता किती दिवस झाले वारी सुरू आहे?
आणि झाले एक एक दीड वर्ष चालू.
हो का?
हो, सतत चालू आहे.
सतत सुरू आहे, म्हणजे खंड नाही आहे.
नाही नाही, मी सोबत आहे. टाका म्हणजे वाठोड्याची मंडळी आहे, आर्मीतली मंडळी आहे.
हो. सकाळची जी बस राहते त्या बसनं
नाही, बस नाही, दुपारी आम्ही जातो आदल्या दिवशी, आणि आदल्याही दिवशी दर्शन, एकादशी दर्शन बारा सोडून आम्ही घरी येतो.
असं घरी आहे.
आज नि ह्या कार्यक्रम निकाल असल्यामुळे आम्ही आदल्या दिवशी गेलो.
हो, बरोबर. असं काय.
तर अशा पद्धतीचे तुम्हाला अनुभव आहे समर्थ लहानुजी बाबा.
फारच जबर अनुभव, हो जबर. आणि आपल्या भागात एवढी मोठी शक्ती दर्शन आणि एवढं मोठं शंकरजीचं रूप घेणं म्हणजे या भागातल्या लोकांचेच खूप एक अहोभाग्य आहे.
आणि हो, अहोभाग्य आहे.
असं मिळणार नाही कुठेच, कुठेच नाही, कुठेच जाण्याची गरज नाही.
बरोबर, गरज नाही.
आपल्या डोळ्याचे पारणे फेडायसाठी आपण पंढरपूर, शेगाव कुठे पण इथे सर्व आहे.
हम्म.
बाबाजीने तेव्हाच सांगितलं होतं एक दिवस इथे काशी होईल, तर आज आहे.
हो, काशी आहे ते स्वरूप आलं आहे श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेड.
हो, स्वरूपाला आहे किंवा टाकरखेड.
तर आज तुम्ही लहानुजी स्वानुभव या यूट्यूब चॅनलला आपले विचार व्यक्त केले, लहानुजी बाबांचं जे महात्म्य आहे ते वर्णन केलं.
हो
लहानुजी स्वानुभव या चॅनलचा उद्देश दादाजी हाच आहे की ज्या व्यक्तींनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे त्यांच्या नजरेमधून इतर लहानू भक्तांपर्यंत बाबाजीचा काय अधिकार आहे आणि काय त्याची सत्ता होती, निसर्गावर काय सत्ता, याच्याबद्दलची माहिती लहानू इतर भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य हे लहानुजी स्वानुभव चॅनल गेल्या दोन वर्षापासून करते आहे.
हो सत्तर बरोबर आहे. म्हणजे तीन हो चॅनल हो
तर आज योगायोगानं तपोभूमीमध्ये तुम्हा तुमची माझी भेट झाली.
भेट झाली.
याआधी आपण पाहिलं जरी असेल एकमेकाला, परंतु हे वानखेडे साहेब आहेत बुवा हा काही परिचय नाही, हे लहानू भक्त आहेत असं नाही.
हो हो
मी दर्शनाच्या निमित्तानं आलो आणि योगायोग, तर यालाच खरी गाठी भेट आणि भक्तिप्रेम आपण म्हणू. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु.
आणि सर्वांनीच लहान भक्ताला जर आले नसेल तर त्यांनी एकदा जरूर दर्शन घेऊन जावे.
हो,
आणि त्या तीन चार एरिया किलोमीटरपासूनच लहानुजी महाराजाचा आपल्याला अनुभव चालू होऊन जाते.
प्रत्यय येतो.
प्रत्येक मला प्रत्येक एकादशीला दर्शन घडल्याशिवाय मी घरी जात नाही, कोणीही रूपात घडवू मग.
तर एक प्रकारचं तुमच्या माध्यमातून सगळ्या लहानू भक्तांना हे तुम्ही आव्हान केलेलं आहे की लहानू बाबांचा एकदा तरी प्रत्यय घेऊन बघावा.
हो हो
तर दादाजी तुम्ही जे काही आव्हान केले याबद्दल मी तुमचा आभारी आहो.
निश्चित.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.